नमस्कार. सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो. विशेष म्हणजे आता होऊ घातलेल्या नगर परिषदा असतील, Khed, आळंदी, चाकण आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद इलेक्शन होऊ घातलेले आहेत. आता आमचं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांचा हा कामाचा तडाखा बघून, त्यांची काम करण्याची पद्धत बघून यांच्या तालुक्यामधून विविध म्हणजे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, नगरसेवक असतील, विविध गावचे सरपंच, चेअरमन हे सगळे प्रभावित होऊन त्या आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यास इच्छुक आहे. याच कारणाने दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आता मागच्या काळातसुद्धा आमचा पंचायत समितीवरती शिवसेना झेंडा होता. तालुक्यामध्ये सध्या शिवसेनेची सत्ता मागच्या वेळेस होती आणि आता पण येणार आहे. हे सगळं गृहीत धरून आमच्याकडे येणारे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे जिल्हा परिषदचे माजी सदस्य अतुलभाऊ देशमुख हे सुद्धा आमच्याकडे प्रवेश करणार आहेत किंवा विविध गावात आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य असतील, बाजार समिती संचालक असतील, सगळी लोकं आता आमच्याकडे प्रवेशाचा ओघ सुरू झालेला आहे. इथे Khed तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्या ठिकाणी शिवसेनेमध्ये चांगल्या प्रकारे इन्कमिंग चालू असल्यामुळं इथं Khed तालुक्यामध्ये आमची स्वतंत्र पंचायत समिती असेल, तिन्ही नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, स्वतंत्र आमचे उमेदवार उभे राहून या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्ही यश आणणार आहे. आणि तुम्ही सांगितलं तर आता येणारे हे जी लोकं आहेत त्याच्यावर निश्चितपणे आमची शिवसेनेची ताकद Khed तालुक्यात वाढणार आहे. कारण जिल्हा परिषद सदस्यामध्ये सुद्धा आमच्याकडे सगळे 8च्या 8 उमेदवार आमच्याकडे आज तयार आहेत, पंचायत समितीमध्ये 16 उमेदवार तयार आहेत, ते नगरपालिकेसुद्धा आमच्याकडे सगळ्या गोष्टी आता आमच्याकडे तयार आहेत. आता लवकरच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची Khed तालुक्यामध्ये मोठी सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये सगळी लोकं प्रवेश करणार आहे. आता ते जवळजवळ मेन पदाधिकारी जवळजवळ 35 ते 40 पदाधिकारी प्रवेश करणार आहेत. त्याच्यानंतर सगळे सरपंच, उपसरपंच अशी बरीच लोकं आज आमच्याकडे प्रवेश करणार आहे. त्यामुळं येणाऱ्या इलेक्शन आम्ही चांगल्या ताकदीने 100% लढणार आहे. त्यामुळं कारण मागच्या काळात तुम्हाला माहिती आहे, शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आपल्या पंचायत समितीची इमारत असेल, आळंदीला आता कालसुद्धा मोठं भक्तनिवाससाठी काल भूमिपूजन झालं, आळंदीचा घाट असेल, किंवा ही जी कामं आपण पाहतोय सगळे चांगल्या प्रकारे साहेब करतात. त्यामुळं सगळ्यांच्याच प्रभावित होऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला आम्हाला घवघवीत यश मिळणार आहे, यात काही काडी मात्र शंका नाही.
तर आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, तर ह्या निवडणुकीमध्ये <clears throat> तुमचे उमेदवार हे स्वतंत्रपणे लढणार का?
आमचा तर आता स्वबळाचाच नारा आहे, कारण आम्ही स्वबळाच्या याच्यावर सगळी तयारी केलेली आहे. त्याच्यातून पण समजा पक्षश्रेष्ठी शेवटी जो निर्णय घेतील तो सुद्धा आदेश आम्हाला मानावा लागेल. पण आमच्या तालुक्या इथं Khed तालुक्यामध्ये स्वबळाचा आमची सगळी तयारी केलेली आहे आणि स्वबळा आणि आता समजा ही जी लोकं इन्कमिंग आता आमच्याकडे होणार आहे यांच्या माध्यमातून सुद्धा चांगला आम्हाला उमेदवार मिळणार आहेत. कारण त्याच्यामधून सुद्धा आमचा चांगल्या प्रकारे आता तालुक्यात म्हणजे पक्ष संघटना बांधणी आम्ही गेल्या जवळजवळ 3 वर्षापासून आम्ही पक्ष संघटना चांगली नव्याने बांधलेली आहे. आणि आता जर शेवटी आता आमचा स्वबळाचा नारा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे होणारच आहे, तरीसुद्धा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा काय आदेश शेवटी तो अंतिम राहून त्या गोष्टीला अधीन राहून आम्ही पुढचा निर्णय घेणार आहे.